रोशन सारखा महत्वपूर्ण खेळाडू बाद होतोय. दरम्यान बावीस नंबर जर्सी प्रदान केला चढाईपट्टू यारी दोस्ती जुगाईच्या प्रांगणात
जबरदस्त आपल्याला पाहायला मिळतोय युवा खेळाडूंचा भरणा. परत एकदा दोन्ही संघाकडून आपण पाहतोय नवखे खेळाडू तयार होत आहेत आणि निश्चितच झाले पाहिजेत, कारण का वारंवार काळ बदलत असतो, त्या पद्धतीनं खेळाडू सुद्धा बदलले पाहिजेत. युवा पिढीला प्राधान्य दिले पाहिजे. बारा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू, दोन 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 ची साखळी लावली गेली.
अजिंक्य
अजिंक्य, ज्या पद्धतीने अजिंक्य पवारचं नाव गाजतंय त्या पद्धतीने या सुद्धा मुलाचं नाव गाजलं पाहिजे.
मैदानावर दाखल झाला. अजिंक्य जुगाई कोसुंब संघाकडून
पंचक्रोशी असो, तालुका असो, जिल्हा असो, आपण टप्प्याटप्प्याने वरती गेलं पाहिजे. खेळाची सांघिकता अशीच आहे. आज इथे खेळलो तर उद्या शिखरापर्यंत पोहोचलं पाहिजे. परत एकदा बारा नंबर सॉरी
बावीस नंबर जर्सी प्रदान केला चढाईपट्टू आहे
युवा खेळाडू आहे एक जबरदस्त
यारी दोस्ती माळवाशी संघाकडून पाहायला मिळतोय. कोसुंबच्या प्रांगणात दोन एक दोन दोन अशी साखळी आहे. लाईट थोडं बंद करा. लाईट बंद, आपल्या विनंती असेल की लाईट बंद करून घ्या. डिझाईन नको आहे मैदानावरती. कुठे गेले शुभम? चला लाईट बंद करून घ्या, झुकझुक होतंय, समोरच्या चढाईपट्टूला दिसत नाहीये. इकडे तिकडे भटकत बसू नका, आपलं लक्ष मैदानावरती असायला पाहिजे. दरम्यान चांगला टॅकल होतोय, बटन पण आम्हाला माहित नाहीये. अजिंक्य जुगाई कोसुंब संघाकडून अजिंक्य पाहायला मिळतोय. जुड्यासाठी करूया महाराजची भूमिका आहे. दोन दोन एक अशी साखळी त्यासाठी लावले. आपल्याला एक गुणाची कमाई करून जावंच लागणार आहे, नाही तर याला टॅकल करावं लागणार आहे. त्या दरम्यान जबरदस्त चढाई पाहायला मिळते अजिंक्यची. टॅकल, जबरदस्त टॅकल. पुन्हा आता मात्र रोशन जो मैदानामध्ये बाहेर बसला होता, पहिल्या चढाईवरती बाद झाला होता, आता मात्र मैदानात दाखल होतोय रोशन. दरम्यान जबरदस्त चढाई, एक गुणाची कमाई करून आपल्या मैदानावरती थोडस करतोय, बंदच करतोय. तेच आता थोडस तिकडे गेला होता, आता आलेला आहे. लाईट बंद करून टाक. थोड्याशा विश्रांती पुन्हा एकदा सामना सुरू होतोय. जुगाई कोसुंब वर्सेस यारी दोस्ती माळवाशी संघाकडून तिसरा खेळाडू, तिसरा नंबर जर्सी प्रदान केला चढाई पट्टू आहे नाना.
स्वप्नील शेठ. खेळाडूंचं आपण आतापर्यंत गुणगान गायलं, पण मैदान तयार केल्यानंतर गायलं पाहिजे.
मैदान तर जबरदस्त झालंय. या क्रीडा नगरीला देखील जबरदस्त क्रीडा नगरी आपल्याला पाहायला मिळते.
मैदानाच्यामुळं चार चांद दिले पाहिजेत, कारण का मैदानाशिवाय स्पर्धा नाही.
बरोबर आहे नितीन शेठ.
आताच्या युगामध्ये चोप काढणं सोपं नाही आहे. सकाळी उठल्यापासून मैदानात सुद्धा दहा मार्क दिले पाहिजेत, कारण का मैदानाशिवाय स्पर्धा नाही.
नक्कीच
निश्चितच परत एकदा रोशन आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परताना नियोजन आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं आणि त्याच्यासाठी आपल्याला मोठे असे लिंगायत सर असतील, बाबा असतील, असे बरेच जर माया असेल, यांची युवा पिढीचं सुद्धा मोठं प्राधान्य आहे. उद्यापासून परत एकदा क्रिकेट चालू होतंय. बघा, या दोन्ही स्पर्धा घेणं एवढं सोपं नसतं. खेळाचं महत्त्व काय आहे हे मठ धामापूर दाखवून देतं, धामापूर दाखवून देतंय. आपण टी पी एल पाहिली, त्यानंतर परत एकदा ही क्रिकेट आणि कबड्डीची स्पर्धा, त्यानंतर येणाऱ्या कालावधीत तेरा तारीख नमन कोकणची लोककला आपल्याला पाहायला मिळेल परसोली, त्यानंतर दोन अंकी नाटक हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे संक्रांत म्हटलं की जसं शिमगा आणि गणपती उत्सव होतो त्या पद्धतीने हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये केला जाणार आहे आणि याचा महिला वर्ग असतील, खेळाडू असतील, रसिक प्रेक्षक वर्ग यांचा लाभ घ्यायचा.
बरोबर आहे नितीन शेठ. अजूनही आपल्याला एक स्पर्धा आयोजित केलेली आहे महिलांसाठी आहे रस्सीखेच स्पर्धा. अठरा जानेवारी रोजी आपल्याला रस्सीखेच स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे देवधामापूर सफरवाडीमध्ये.
निश्चितच महिलांना सुद्धा मान मिळाला पाहिजे. आताच्या कालावधीमध्ये महिला सपोर्ट मोठ्या प्रमाणामध्ये करत असतात. कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपण बचत गट पाहिले त्यांच्या माध्यमातून आणि महिला वर्गाच्या माध्यमातून कोणतीही स्पर्धा मोठ्या प्रमाणात
नाना जबरदस्त चढाई करतोय, एक गुणाची कमाई करून जातोय.
आणि आपल्या मैदानामध्ये सुरू झाला पाहिजे.
महत्वपूर्ण चढाई असेल. त्या दरम्यान आता मात्र do die red बावीस नंबर जास्त प्रदान चढाई भेटतो यार दोस्ती माळवाशी संघाचा. जुगाईच्या सागड समोर लातेने गाडी मारण्याचा प्रयत्न.
मारला म्हणतोय, निश्चितच मारला गेलाय.
हेच पाहिजे, हे गुण महत्वाचे आहेत. खरं बोलणं.
खेळाडू म्हटलं की निश्चितच आपलं खेळ आणि खेळाची प्रवृत्ती दाखवली पाहिजे. निश्चितच आपल्याला मारला म्हटल्यानंतर मारला आणि बाद होणं जरुरी असतं. बारा नंबर जसे अजिंक्य, ज्या पद्धतीने अजिंक्य पवारचं नाव गाजतं त्या पद्धतीने हा सुद्धा आपलं नाव कमवू शकतो. बारा नंबर जसे प्रदान करून सात खेळाडूंसमोर दोन एक दोन दोनची साखळी लावली गेले आणि आता मात्र थोडासा शांत होतोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परताना पाहायला जातो.
पुन्हा एकदा रोशन, माळवाशी संघाकडून रोशन चढाईसाठी सज्ज झालाय. जुगाईच्या दोन एक दोन सकाळी पाच खेळाडू समोर खेळतोय. सर्व संघ खेळता ठेवतोय, थोडासा शांत होतोय.
मला असं स्वप्नील शेठ वाटतंय की ही स्पर्धा लवकर चालू झाली तर आपल्याला रसिक प्रेक्षक मोठ्या प्रमाणामध्ये मिळेल.
नक्कीच मी वारंवार सूचना देतो, सर्व संघांना सूचना देत असतो की मित्रांनो वेळेत या, वेळेत खेळलं पाहिजे. दहा दहा मिनिटांचा देखील आपण सामना खेळू शकतो, परंतु आपण संघच उशीर येतात तर काय करणार?
काय करणार आता, पब्लिकच नाही कोण, आपल्यालाच बघायला लागतंय, आपल्यालाच बोलायला लागतंय, सगळं काय करायचं. तर पंचवीस सगळ्या टीमला मी नम्रतेची विनंती करेन, आपल्याला सातचा टायमिंग दिला तर.
हो, टॅकल करण्याचा जबरदस्त प्रयत्न यशस्वी.
आणि
यारी दोस्ती जबरदस्त पाहायला मिळाला.
मला असं वाटतंय याचा विडा महेंद्र गुरव दरम्यान परत एकदा रोशन आपल्याला पाहायला मिळतोय. एक एक दोनची साखळी लावली गेली. निश्चितच आता
पुन्हा एकदा जुगाई कोसुंब संघाकडून दहा नंबर जर्सी प्रदान केला चढाईपट्टू यारी दोस्ती माळवाशी संघाच्या सहा खेळाडू सात खेळाडू समोर खेळतोय. दोन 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 अशी साखळी आहे. दरम्यान थोडासा शांत होतोय. सुखरूप आपल्या मैदानात परत पुन्हा एकदा रोशन. आता मात्र बजर वाजलाय, धोक्याची घंटा वाजले. करू या वरूची चढाई असेल. रोशन सज्ज झालाय. महत्वपूर्ण सामना आहे, त्याला माहिती आहे एक गुणाची कमाई करून जावं लागेल, अन्यथा आपल्या सेटिंग बॉक्समध्ये बसावं लागेल. पाहूया पुढील चढाई. जबरदस्त चढाई, टॅकल करण्याचा प्रयत्न असफल. थोडंसं मिसअंडरस्टँडिंग दोन खेळाडू दरम्यान होते. दोन गुणाची कमाई करतोय. मध्यांतर हो
कुठं?
माळवाशी संघ थोडासा पार्ट जड करताना आपल्याला पाहिलं.
दुसरी का तलावडे
परत एकदा रोशन. आता मात्र एक जबरदस्त हा खेळाडू ऑलराऊंडर आहे.
दोन हजार सात पर्यंत आहेत ना तलावडे?
नेहमीच आपल्या संघासाठी
दुसरी पण
आमच्याकडे पण आहेत, ओरम आहेत, पण ओपन आहेत.
सातत्यपूर्वक मोठ्या पद्धतीने आपली कामगिरी बजावत असताना आपल्या
आमच्याकडे येणार आहे उद्या.
हा.
येतील एक घरवाले.
संघाला विजयापर्यंत नेऊन सोडणारा असा रोशन पाहिला जातोय. सुपर टॅकल ऑन आहे मला असं वाटतंय.
वाटत नाही, सुपर टॅकल झोन आहे.
<laughs>
फक्त खेळाडू थोडासा शांत होतोय. रोशन आपल्या मैदान सुखरूप परत पुन्हा दहा नंबर जर्सी प्रदान केला चढाई पट्टू जुगाई कोसुंब संघाकडून.
ऑल आउटच घेतलाय, मस्त होईल.
हम्म?
माळवाशीच्या सात खेळाडू समोर खेळतोय.
ऑल आउट झालं तर बरं पडेल जरा.
थोडासा शांत होतोय.
यानंतरचा होणारा दुसरा क्वार्टर फायनलचा सामना असेल यजमान संघ धामापूर आणि जागमाता तामणे यांना दुसरा पुकार दिला जातोय.
दोन्ही संघ बघा आमच्या घोषित झाले. चांगला टॅकल, एक गुणाची कमाई होते यारी दोस्ती माळवाशी संघाला.
खाली आता ऑल आउट होतोय.
असू दे, थंडी पडली थंडी पडली.
मैदानावरती काय होतंय बघा, सर्वांचं लक्ष कसं मैदानाकडे आहे, खेळाडूकडे आहे. दरम्यान one plus two three points, तीन गुणाची
काही जावं.
हाच मी येणार.
कमाई होते यारी दोस्ती माळवाशी
हा
हा,
संघाकडे.
हॅलो,
दरम्यान मात्र बारा नंबर जर्सी प्रदान केला चढाईपट्टू अजिंक्य,
टाइम काढायला असाच.
लीड मस्त आली पण
हा.
एक जबरदस्त चढाईपट्टू आहे, ऑलराऊंडर खेळाडू आहे, जुगाई संघाकडून खेळतोय.
लेखी चांगली आली.
बोनस घेण्याचा आटोकाट प्रयत्न, बोनस गुणाची कमाई.
निश्चितच एक
सहजरित्या बघा कसा बोनस मारला या खेळाडूने, जबरदस्तच.
आता श्यामल आणि अजिंक्यला आपलं काम करावं लागेल, कारण या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर एक धारदार चढाया करून माळवाशी संघ बलाढ्य असला तरी सुद्धा आपल्याला अड्डोगाड आता मात्र थोडीशी घाई होताना पाहिलं जातं आणि रेडर सेफ एका गुणाची प्राप्ती करताना आपल्याला पाहिलं जातं. आता मात्र अजिंक्य वारंवार चढाई करतोय, सक्सेसफुल रेडर आहे, ऑन फायर रेडर मानला जातोय, परंतु आपल्या संघासाठी या सामन्यामध्ये थोडीशी पडझड होताना त्याची पाहिली जाते. निश्चितच एका गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जाते.
ट्राय केला
काही गरज
याच्या अगोदर झाला पाहिजे होता, परंतु ठीक आहे, काय हरकत नाही.
काय हरकत नाही.
बारा नंबर ट्वेंटी टू बावीस नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. एक सॉरी दोन एक दोन दोनची साखळी लावली गेले. एक सुंदर स्कॉर्पिओ किक पाहायला मिळते. परत एकदा शांत होताना पाहिला जातोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातोय. उद्या मात्र मला असं वाटतंय नऊ साडेआठच्या दरम्यान जर स्पर्धा चालू झाली तर निश्चितच खेळाला आनंद प्राप्त होईल.
नक्कीच होणार. उद्या आठ वाजता बरोबर कबड्डी सामन्याला सुरुवात होणार, दुसरं सत्र सुरू होणार. सर्व संघांना प्रेक्षकांना विनंती असेल की साडेआठ वाजता बरोबर सामना सुरू.
सामना
शेवटची चार मिनिटं सामना संपायला बघा, शेवटची चार मिनिटं आहे. गुणफलक स्थिती आहे यार दोस्ती माळवाशी संघ बारा सात गुणाची नाव मात्र आघाडी यार दोस्ती माळवाशी संघाकडे.
थोडस फाटं जड होताना मालवाशी संघाचा आपण पाहिलं जातंय, परंतु जुगाई कोसुंब संघ सुद्धा बलाढ्य आहे. कमबॅक करण्याची ताकद या संघामध्ये आहे, परंतु समोर रोशन आणि त्यांचे सहकारी असताना आता मात्र आपण पाहतोय जुगाई कोसुंब संघाला एक रेडर, एक नौका परत एकदा मध्यंतर त्रुटी काळामध्ये प्लेअर चेंज केला गेला. तर आपल्या संघासाठी काय करतो ते पाहिलं जाणार आहे. परत एकदा चढाईसाठी आलाय
पंधरा नंबर जर्सी प्रदान केला चढाई पट्टू जुगाई कुसुम संघाकडून पाहायला मिळतोय.
भरतारिष्टीचा खेळाडू पाहायला मिळणार आहे. किती गुण प्राप्त करतो. एक खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न, जबरदस्त बोनस मारण्याचा आटोकाट आणि बोनस गुणाची कमाई करत आपल्या मैदानामध्ये परत
जबरदस्त पहिल्या चढाईमध्ये बघा बोनस गुणाची कमाई केली या खेळाडूने. आता मात्र do direct बावीस सामना संपायला शेवटची तीन मिनिटं. बावीस जर्सी जबरदस्त चढाई पटू जबरदस्त अँकल होल्ड
जबरदस्त चौडा पकड म्हटली जाते आणि तीच आपण पाहतोय. परत एकदा सज्ज होताना पाहिला जातो अजिंक्य आणि परत एकदा सज्ज होताना आता मात्र अजिंक्यला आपला चौथा किंवा पाचवा घेर टाकावा लागेल.
मात्र अजिंक्य
आपल्याला ही जर स्पर्धा आणि सामना जिंकायचा असेल आणि बोनस न घेताना सुद्धा आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिला जातं रोशन. माळवाशी संघाकडून एक सुंदर शरीरयष्टी आपल्याला पाहायला मिळते, बॉडी लँग्वेज सुद्धा पाहायला मिळते. तत्पर गावामध्ये राहून सुद्धा आपण अशा बॉड्या तयार करू शकतो आणि खेळ खेळू शकतो. निश्चितच परत एकदा सज्ज होताना एक जबरदस्त असा रोशन पाहायला जातोय.
रिजेड यानंतरचा सामना होणार आहे. यजमान संघ आहे सोमेश्वर मैदानावर मध्ये देखील यष्टी ठरली यष्टी असा खेळाडू आहे आदित्य गुरव.
यजमान संघ आहे आदित्य गुरव.
मगाशी प्रत्येक चढाईमध्ये गुण मिळवत होता. आता मात्र शेवटची दोन मिनिटं सामना संपायला शेवटची दोन मिनिटं आहेत. जो काही कोसुंब यार दोस्ती माळवाशी श्यामाल जबरदस्त टॅकल लक्ष नसताना बारा नंबर बघा खेळाडू चपळ आहे, चांगला टॅकल करतोय.
रोशनला माहिती आहे महत्वपूर्ण आघाडी आपल्याकडे आहे, गडबड करण्याची गरज नाहीये. शांत चढाई करतोय, वेळ संपवतोय. तीस सेकंद संपवा.
शांत होताना पाहिला जातो. ज्या ठिकाणी आपल्याकडे गुणफलक मोठ्या प्रमाणामध्ये असतो, एक शांत चढाई, शांत खेळ पाहिला जातो. परत एकदा आदित्य व अजिंक्य
अजिंक्य चढाईसाठी सज्ज झाला अजिंक्य. लातीने गडबड करण्याचा प्रयत्न. हो हो, त्या दरम्यान चांगला अंकल होल्ड, चांगले टॅकल्स आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि रेडर बाद होताना पाहिला जातो. प्रत्युत्तरास दाखल. सामना संपायला शेवटची एक मिनिट.
शंभर शेवटचं minute, do die raid, third raid आहे. करो या मरोची भूमिका असणार आहे. बावीस नंबर जर्सी प्रधान चढाईपटू शांत का झालाय काही समजत नाहीये.
यजमान संघ धामापूर आणि जाकमाता तामाणे, आपण तयारीमध्ये राहायचं आहे.
शेवटचा पुकार असेल जाक माता तामाणे वर्सेस यजमान संघ सोमेश्वर मठ धामापूर.
निश्चितच आपण दोघांनी तयार राहायचं. हा सामना संपल्यानंतर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. एकदा क्लोज राऊंड मारण्याचा आटोकाट प्रयत्न आणि परत एकदा शांत होतोय आणि रेडर बाद.
रेडर पाहत होतोय. आता मात्र पंधरा नंबर जर्सी प्रधान चढाई पट्टू आहे.
काही क्षणाचा, काही सेकंदाचा खेळ शिल्लक असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक सुंदर बदल इथे पाहायला मिळते. लाथेने गडी मारायला
ओ हो हो हो, जबरदस्त चढाई, दुसरी चढाई बघा, दुसरा गुण.
दुसरा गुण. जर हा खेळाडू पहिल्यापासून असता तर निश्चित निश्चितच थोडस आपल्याला सामना पाहायला मिळाला असा रोशन.
सुरुवातीपासून जर मैदानावरती दाखल असतो तर निश्चित जुगाई कोसुंब संघ वरचढ दिसला असता. दरम्यान मात्र पुन्हा एकदा रोशन
मला वाटतं साथीच्या साथी प्लेअर नेले तर निश्चितच नाही.
अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरतोय. दरम्यान रोशन चांगली चढाई पाहायला मिळते, एक गुण मिळून आपल्या मैदानात.
चला.